नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर पुणे बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे, पुणे मोशी, पुणे खडकी, पुणे गुलटेकडी आणि पुणे पिंपरी या बाजार समित्यांमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे पुणे मोशी, कांदा आहे लोकल, आवक आहे चारशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर आहे इथे पाचशे, सर्वसाधारण सातशे पन्नास, तर जास्तीत जास्त एक हजार रुपये क्विंटल पुणे मोशीत. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी बाजार समिती, कांदा लोकल, आवक चौऱ्याण्णव क्विंटलची. तर पुणे मांजरीत कमीत कमी दर तेराशे, सर्वसाधारण पंधराशे, तर जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. तर पुणे मांजरीतही कांदा बाजारभाव चांगल्या प्रकारे मिळालेला आहे. पुणे पिंपरी बाजार समिती, कांदा आहे लोकल, आवक आहे चार क्विंटलची पुणे पिंपरीत. तर कमीत कमी दर पंधराशे, सर्वसाधारण पंधराशे, तर जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी, आवक तेरा हजार क्विंटलची. तर कमीत कमी दर पाचशे, सर्वसाधारण एक हजार, तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडी सतराशे रुपये क्विंटल. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.